बघा आपली पालखी कुठून चालले.
वाघात आणि चित्तात तुला फरक समजत नाही. नावाला मोगलीचा नातेवाईक आहे.
ओम साईराम. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आपली वस्ती आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. इथं आपली आज वस्ती आहे आणि एका शाळेमध्ये आपली वस्ती आहे. ते शाळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि आता रात्री जो भजन होणार आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. नक्कीच आजचा ब्लॉग चौथ्या दिवसाचा आणि उद्याचा जेवणापर्यंत जसा आपण कंटिन्यू केलाय तसाच चला ओम साईराम सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. चला आजची आपली चौथ्या दिवसाची वस्ती बघताय. चाकणच्या एका शाळेमध्ये आपली आजची वस्ती आहे आणि आपला स्टे म्हणजे रूम आतमधल्या साईडला रूम पण दाखवतो मी तुम्हाला.
ए मुलांनो लक्ष द्या, घाला आवाज. लाइटिंग छडी लागतो का हो?
हे बघा, ये साईडला आपल्याला एक क्लासरूम दिलाय, त्याच्यात आपण मस्त सगळेजण आराम करतो होता.
सर आले.
सर आलेत बोलते.
मुलांनो लक्ष द्या इकडे. आपण आता ABCD शिकणार आहोत.
ABCD.
हा,
बोला A
A
A
B
B
B
C
C
C
D X
X.
X Y Z
Y and Z.
चला सुटली सुटली शाळा, जाऊ शकता तुम्ही.
X
चौथा दिवसाचा
उद्या सर्वांनी पाठ करून ठेवायचं.
हो अल्फा.
हा,
ABCD
ABCD नाही झाल्या तर हातावर फटके मिळतील. हात पुढे कर तुझा रे.
पण पण लाइटिंगची छडी लागत नसल. प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल.
प्रिन्सिपल आले. अरे भाऊ दादा आता ABCD शिकवले त्यांना.
आता तू आई शिकव. ए बाराखडी बाराखडी चल.
हे बघा,
मराठीवाला मराठीवाला सर, मराठीचा सर आलाय. हे मराठी अक्षर, मराठी अक्षर.
हे बघा, मला सध्या टाइम आहे, मला दुसऱ्या वर्गात जायचं आहे.
हा,
त्यांचे परीक्षा चालू, पेपर चालू, तुमचा गोंगाट काय चाललाय इथं?
अरे तिथं बघ, हाती घोडे बघ काय ठेवलं कोपऱ्यात.
मला अभ्यास करायचा नसेल ना तर नका करू.
आमच्या भाऊंच्या जे
हो सर, तुम्ही काय चाललाय तिथे गोंगाट?
हो तुमच्या आमच्या शाळेमध्ये ढोरं तुमच्या आमच्या शाळेमध्ये आले, ती बांधीत बघा, तुम्ही घेऊन जा.
हे बघा, तुम्हाला सांगतो सर, जर पण नाही गेला तर तुम्हाला पण पनिशमेंट भेटेल. हा, लांब डिमोशन करेल.
पहिले तुमची ढोरं बाहेर काढा.
Sorry sorry sir.
तुमचे तुम हाईट थोडीशी कमी होती, ती वाढली.
लाईट कमी होती ती वाढली.
लाईट मोडून ठेवली.
हे बघा, आले आले आपली पाण्याची वगैरे व्यवस्था असते ना, ती पूर्ण इथं केलेली आहे आंघोलीसाठी किंवा हातपाय वगैरे धुण्यासाठी.
हे माझी आंघोळ नाही झाली आज.
साईराम, अजून नाही आंघोळ झाली?
मी एकटाच राहिलोय लास्ट.
एकटा लास्ट. आणि तुझ्यासाठी एवढी दोन टोपं ठेवलीत.
आज दोन डबा ते गरमच होईत नाही पण आता बघते बघते त्याच्यातच बसते 2 मिनिटं.
अरे बाबा.
अजून यांची आंघोळी झाले नाही, पाठीमग राहिले. पहिला नंबर यांचाच होता, परत ते आंघोळीला गेलत नाही, खोलीमध्ये राहून.
हा साईराम.
पण दुसऱ्यांचे झाले पाहिजे ना, दुसऱ्यांचे झाले पाहिजे ना.
नाही आले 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 होईल.
आपण राहिलं चालेल, आपण नाही नाही, पण आपण थांबतो लोकांना, बाबा तुम्ही घ्या पहिले देतो ना.
हा, तू लास्टच्या झेंडा होताच नाही ना? लोकांना पहिले आपण आलो.
आता आपण घाई नाही करत कधी, बाबा मलाच पाहिजे, आपण आरामात.
आरामात आरामात सगळ्यांचं झालं.
हा रात टाइम झाला तरी चालेल.
काकू साईराम. साईराम. ओम साईराम. चला, चपाती आहे ना ही? चपाती आहे ना? हा, चपाती आहे, भात आहे, वरण. चला, वरण, आणखीन पापड सुद्धा आहे. तो भाजलेला आहे ना पापड? हे बघा, भाजी बघताय. हो बघा, गुलाबजामुन, जलेबी, पाणी बॉटल. साईराम इथं बघ. ओम साईराम.
आपला पाचवा दिवस आहे आणि मेन म्हणजे आपल्याला आता इथून जो निघायचा आहे तो सर्वांनी एकत्र राहायचं आहे. दोन फाटे मिळणार आहेत आपल्याला आणि ते दोन्ही डिवाइड आहेत एकमेकांना. एक मंच चाकणला जाणार आहे, एक राजगुरूला जाणार आहे.
साईमाई सकाळ. चला तर आता मस्त आराम केला एक तास, त्याच्यानंतर निघालो. आता इकडची चहा पिऊ.
किती चालायचं आपल्याला भाऊदा? एक दोनच किलोमीटर चालायचं आहे. त्याच्यानंतर आजच्या वस्तीवर. आणि आज लवेश सुद्धा आलाय, कालच आलाय म्हणजे चालायला. साईराम, ओम साईराम.
साईराम.
आहा आहा, वा. अरे गाडी पहिले गेलो आली.
साईराम.
साईराम, ओम साईराम. चहा पिण्यासाठी सगळेजण थांबलेत.
बोला कोणी.
घे लय.
ओम साईराम. बघू शकता
दादा चहा सोबत बिस्किट.
आपली चहा आलेली आहे, बघू शकता.
अरे वलट दाखव एकदा. हा <laughs> भाऊ दादा, भाऊ दादा तुझी. हा
ओम साईराम, ओम साईराम. नाही विसरला तर विसरला, बरं वर्षात
नाही, अरे देवा, आता यो बघ तुझे वलकीच वाटते.
विसरला. वलकी काय, वलकी काय.
काय वलकच नाही तुझी. काय नाही, काय नाही.
ओम साईराम, साईराम.
साईराम. हा आम्हाला आलो रे भाऊदा.
आता मान आलो.
भाऊदा आज हँडसम दिसतस.
आम्ही तू नको नको भालू भाची भालू भाची ना ओळख दाखवची, ओळख तुम्हाला दाखवची म्हणजे मी तुम्हाला ओळख दाखवतो.
हा हा
दरवर्षी येतो पुराणे आपली ओळख भरपूर आहे इकडं.
भरपूर आहे. ओके.
आता तुम्हाला दाखवतो.
हा
ओम साईराम. नाही त्याला ओळखलं ना, गागल लावला ना मी, ओळखला नाही, ओळखला नाही, गागल लावला ना मला, ओळखला नाही.
परत परत हे बघ.
हा मग त्यांना नको, माझ्या ओळखीच्यानंच मी ओळख दाखवतोय.
हा हा
ओम साईराम.
हा
ओम साईराम.
ओम साईराम.
बघा यांचा आहे म्हणजे काय चाललंय बघा. ही सगळी इथं ओळख आहे हो यांची, सगळे इथं ओळख आहे यांची. जेवढी म्हणजे पोरं फॉरवर्ड झालेले आहेत ना, जगभर ओळख आहे, जगभर शंभर ओळख आहे पोरांची.
गंभर हे सगळे भाऊ भाऊ. हे बघ, हे बघ,
नाही ओळख.
भाऊ म्हणजे नेता आहे तिकडचे.
ओळख रिक्षावाल्याची ओळख आहे, आपण पाराच्या ओळख आहे, यांची ओळख आहे.
हा कर कर.
ओम साईराम.
हा
यो यो.
<laughs> 10 टन.
गेल्या वर्षी 10 टन स्ट्रॉबेरी तरी एक साधारण
किती लाख भेटला?
ते आम्ही दान केलं ना.
तरी 7 लाख. तो जितू बोलतो ना 7 लाख, 7 लाख, 7 लाख.
हा, मग ते एकदा विकून तू विकून टाकलीस जागा?
जागा इकून टाकली. गेल्या वर्षी मी स्ट्रॉबेरी पीक लावलेला इकडे,
हा,
किती विकलीस?
या वर्षी आता कुठला पीक?
किती विकलीस? थांब थांब, आला. किती विकलीस?
तरी 7 लाखापर्यंत गेला.
नाही, किती किलो विकलीस?
किलोचं टनवर आमचं जात तरी.
टनवर विकते काय?
हा, 3 टन झाला माल.
किती टन विकलास? 3 टन झाला. 3 टन म्हणजे किती किलो?
हा, आता भले 3000 किलो. एक किलोला 1000, हा, एक टनाला.
चला, अशीच मजा मस्ती चालू आहे आणि चेतन दादा सुद्धा चालू आहे. चेतन दादा.
नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार. याला याला हे बाय लाईट दिली पहिले.
ऑन वाजवायला सांगतो हो त्याला.
नाही पण त्यांनी तुला पहिलेच वेळा जिगमिक केला.
हा, ओम साईराम.
नाही नाही, लक्ष नव्हता.
आता अशी ओळख दाखली ना का त्याचं तो हॉर्नच्या ना तालावर आपण नाचू शकतो, एवढी ओळख आहे माझी. ते थांबूया. एकाला विचारला सुंदर होती तर हा,
आगे बोलते. ए दादा याला, दादा याला, भाऊ दादा
हा, नेरून नेरून नाही म्हणतो
याला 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 याला.
याला याला तुझ्या जास्त मोठा इथं आगे आगे का
कुठला फाटा पाहिजे?
जास्त
तासान फाटा. हे बघा, आज मस्त पुरी आणि भाजी,
एक नंबर, एक नंबर पुरी
भाजीपुरी.
भाजी पुरी
भाजी आहे, एक नंबर आहे.
उसल उसल नाश्त्यामध्ये. साईराम, हे काय खाताय साईराम?
लिंबू
गोड आहे, फुल गोड आहे.
फुल. शिर्डीला चाललोय. शिर्डीला कडू लिंबाचा पाला गोड लागतो, तर हा लिंबू काय आहे?
अरे वा, काय बात आहे, क्या बात. याला याला एक दे, याला एक दे. चला, नाश्ता वगैरे केला आणि आता निघालोय परत. अर्धे तास फक्त बसलो आणि प्रथमेश आहे काहीतरी बोलतो होता.
हा बघा कसा रस्त्यात झोपलाय, पाय दुखलेत बोलते. अजून त्याला 3 तास झोपायचं आहे.
साईराम, कशात?
ओम साईराम. एकदम मस्त.
एकदम मस्त वातावरण आहे आणि त्यात रस्त्यावर आपण मस्त झोपलोय, कारण गावातला रस्ता आहे, गाड्या नाही येत म्हणून.
आमचे हा.
हा चला, हे बघा सोय केली साईराम पाण्याची. आपले थोडे थोडे वेळ झाला का साईराम असतात आपले पाणी घेऊन. आता पुढे कसली सोय आहे आपली?
आता लिंबू सरबत आहे.
लिंबू सरबत आहे.
थोडं.
हा, त्या दिवशी पण लिंबू सरबत होता, मस्त टेस्टी लिंबू सरबत घेऊन आलेलं सगळ्यांसाठी. अशा उन्हामध्ये लिंबू सरबत आणलात तर बाबा मजाच येते. बोला ओम साईराम. चला साईराम. हा हा, काय सुंदर अशी शेत आहे.
आणि त्यात आम्ही चाललोय आता. आपला पण असं एखादं शेत पाहिजे होतं ना?
यो घेतलाय आपण, केलाय आता.
हा शेत आहे ना सर तुमचं इथं?
शेत इथं कुठे आलं आमचा, ते तिथं जराशी जागा आहे, तिथं मका लावला तिथं.
अच्छा, भेटल मका उकडायला?
नाही, मका
अच्छा, म्हणजे ते कालचे उकडलेले मके तुमच्या शेतातले होते?
नाही नाही नाही, ते मका ढोरांसाठी येतो, आमचे गाया बी आहेत ना घरी, त्यांच्यासाठी मका लावला तो.
अच्छा, मग तुम्ही एवढे लांब येता सर?
हा मग मका शेत बघ असला आहे तो, मका कमी आहे तो, तो मका किती आहे?
चालेल साईराम.
चला.
लिंबू पाणी.
याच्यात टाक पाणी.
अनु मजा आली काय?
एक नंबर मजा आली डायरेक्ट मंडपाच्या खाली.
हा कसं बोलायला? चला साईराम. काय झाला?
प्रथम आहे प्रथम. आपण असा पितो ना ग्लास, त्याने असा हात पिणं असा पिते तो.
हो हो, प्रथम एकदा, प्रथम लास्ट एकदा.
असा केला, असा फिरवला हसवते म्हणा. साईराम पालखी घेऊन चाललेले आहेत. काय बोलू याला?
काय आहे?
सीताफळ.
सीताफळ काढायला किती गर्दी बघा.
सीताफळ.
चोरी करायलाच मजा असतात, चोरी करतात
काढली पण सीताफळा.
इथं या म्हणजे या जंगलात सीताफळ, चिकू, पेरू, आंबा, फणस.
मजा. ए भाऊ, तुझ्या नातेवाईकाने सांग, पाय नाटक तर म्हणजे.
या जंगलामध्ये सीताफळ, पेरू, फणस, डाळिंब, मोसंबी सगळं भेटते.
हा हा, सगळं भेटत.
बाबा वाघ तर पहिला आहे.
वाघ भेटत का ना? वाघ, वाघ आहे.
आधी शेतात तुम्ही लावून गेलेत का इथे? आता कसं आहे माहिती आहे, इथून सुरुवात होते वाघाची वस्तीची.
ओके राहुल दा
हा
साईराम वाघ नाही, चित्ता आहे, चित्ता. वाघात आणि चित्ता तुला फरक समजत नाही.
साईराम
नावाला मोगलीचा नातेवाईक आहे. हे मोगली बघा, मोगलीचा नातेवाईक बघा.
दादा. चला साईराम. ओम साईराम. कसा आहे रस्ता?
एक नंबर आहे.
चला साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम. ओम साईराम. चला चला, पालखी आली.
आपण डोंगरातून आलो ना, आपला 2 किलोमीटरचा जो पल्ला आहे तो वाचलेला आहे. 2 किलोमीटर. आता तिकडं दमलीत पोरं, म्हणून परत एक स्टॉप घेऊ छोटासा, नंतर परत निघू तर डायरेक्ट वस्तीवर ना. चला जेवणाची होती, जेवणाची वस्तीवर पोचू, जेवू, झोपू, परत निघू.
जेवणाची वस्तू.
तेव्हा मला वाटते काहीतरी 8-10 बाकी असेल ना. गायक सुद्धा आलेले आहेत दिंडीत. सर एक गाणं होऊन जाऊन द्या.
आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार, एक वीरा आई माझी पालुकी गो पालुकी चंदनाची.
बघा मगाशी शेती बघितली, आता यश दादाची मेंढरा बघताय. हे कोण चारायला ठेवले?
हे आमचे बाबा दाखवू तुम्हाला बाबा, हे आमचे बाबा.
हा अरे बाबा.
ओम साईराम. बाबा चरायला आणतात त्यांना, सगळ्या घाटात फिरवतात, चरवतात आणि मग त्यांना ते आपल्या घरी घेऊन येतात.
हा घरी घेऊन जातात,
म्हणजे ते त्यांना माहिती आहे घर आपला, ते येतात आपल्या आप घरी.
घेऊन
एकदा संध्याकाळ झाली का ते मेंढरा स्वतः लाईनीत घरी येतात आपल्या, त्यांना हाणायला नाही लागत.
ते म्हणजे सगळं शिकवलेलं आहे. चला जेवणाची वस्ती आली आपली. आणि पाठी बघू शकता पूर्ण मार्केट आहे, भाजी मार्केट वगैरे, फल मार्केट, भाजी मार्केट, जे पाहिजे ते भेटेल इथं. आणि समोरच आपला देवलाच जेवण आहे आपली, म्हणजे तिथं चाललो आता आपण. आणि ऊन पण भरपूर आहे इथं. माझा गाव माझा अनुभव. चला पोचलो आपण आता जेवणाच्या ठिकाणावरती. दमत दमत. साईराम काय दमलत नाही ना? हा नाही ना, तर पाचशे झेंडे आलेत. हा चला ओम नम शिवाय. त्यांचा पण काय नाही, माझा पण तेच आहे. शेवटचा झेंडा. ओ ओम साईराम. पालखी घेऊन चढीन कसारा घाटे. काय आज जेवायला? खोबरा वगैरे खिसताय, चटणी वगैरे आहे काय? मग शिंगरी आणि आई लसूण सोलते. साईराम. हा खपवला बाबा.
साखर कमी आहे.
<laughs> काय आहे हो आजचा मेन्यू? काय आहे? वालाची भाजी. अरे बापरे, गरम गरम भेटणार आहे म्हणजे खायला.
इकडे इकडे.
पापड,
भात,
भात,
वरण,
वरण आणि
टमाट्याचा सार, मेथीची भाजी.
टमाट्याचा सार पण आहे. भाऊ, एवढे पदार्थ आहेत आज, 1 2 3 आणि 4 आणि पापड.
मावापुरी, मावापुरी आणि भाकरी पण आहे.
भाकरी पण आहे, मावापुरी, गुलाबजाम, भाकरी.
आणि मावापुरी पण आहे, गुलाबजाम पण आहे.
बापरे, एवढा सगळा गोड मध्ये आहे. आणि अजून बघतो जेवण शिजते आपल्याला. किती वेळ जाईल तरी याला शिजायला?
झाला झाला झाला.
झालाय ना?
झाला पापड, झाला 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 आता. ओम साईराम.
ओ चला साईराम, हा ब्लॉग इथंच एंड करूया. जास्त मोठा होईल ब्लॉग. आणि जेवण वगैरे आज मेन्यू दाखवला तुम्हाला. ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, 6व्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा पल्ला सुद्धा मोठा आहे आणि आजची रात्रीची वस्ती आहे, तिकडची आपला ब्लॉग सुरू होईल. नक्कीच ब्लॉग बघा, एन्जॉय करा. ओम साईराम. चला, कसे वाटतात आपले ब्लॉग ते कमेंट करून सांगा. आणि इकडचं आता महादेवाच्या मंदिरमध्ये आपण थांबलेलो आहोत जेवायसाठी. चला, ओम साईराम.